मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या भगिनी अर्ज केल्या होत्या, ज्यांचे अर्ज ऑगस्ट महिन्यामध्ये अप्रूव्ह झालेले आहेत, अशा भगिनींच्या खात्यावरती आजपासून पैसे जमा होण्यास सुरू झालेले आहेत. प्रूफसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. यामध्ये सर्वप्रथम ज्या भगिनींच्या खात्यावरती हे 3000 रुपये जमा झाले आहेत, कोणत्या बहिणी असणार आहेत याबद्दलची माहितीसुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून पुढे जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत 31 जुलैच्या पूर्वी ज्या भगिनींचे अर्ज मंजूर झाले होते अशा सर्व भगिनींच्या खात्यावरती जवळपास 3000 रुपये जमा झालेले आहेत. यामध्ये काही भगिनी फक्त शिल्लक राहिलेले आहेत, ते म्हणजे आधार लिंक नसल्या कारणाने. आता ज्या ज्या भगिनींचे आधार लिंक नव्हते, ऑगस्ट महिन्यामध्ये आधार लिंक केलेले आहेत, अशा भगिनींच्या खात्यावरती सुद्धा हे पैसे जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहेत. ज्या ज्या भगिनींचे अर्ज ऑगस्ट महिन्यामध्ये अप्रूव्ह झालेले आहेत, ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केला असेल किंवा 31 जुलैच्या पूर्वी अर्ज केलेला असेल, ज्या ज्या बहिणींचे अर्ज मंजूर झालेले आहेत अशा भगिनींच्या खात्यावरती आजपासून पैसे जमा होण्यासाठी सुरू केलेले आहेत. आता या ठिकाणी मी दोन स्क्रीनशॉट, दोन मॅसेज आलेले लावत आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. 29 ऑगस्ट 2024चा हा अपडेट आहे. सकाळी 8 वाजेपासून ते आत्तापर्यंत हे पैसे वाटप आहेत. हळूहळू येणाऱ्या 1 ते 2 दिवसापर्यंत सर्व भगिनींच्या खात्यावरती हे पैसे वाटप होणार आहेत. 3000 रुपये ज्यांचे ज्यांचे अर्ज ॲक्टिव्ह झालेले आहेत, ज्यांचे ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत, अशा भगिनींच्या खात्यावरती हे पैसे आलेले आहेत. जर पैसे तुमच्या खात्यावरती आले नसतील तर तुम्हाला काय करायला पाहिजे किंवा ज्या भगिनींच्या खात्यावरती हे पैसे आलेले आहेत अशा भगिनी कोणत्या असणार आहेत हे समजून घ्या. ज्या भगिनी आधार लिंक केलेले आहेत, आधार मॅपिंग त्यांचं झालेलं आहे, बँकेला जर आधार लिंक असेल तरच त्यांच्या खात्यावरती हे पैसे येत आहेत. म्हणजे या ठिकाणी जी स्क्रीनशॉट मी लावलेली आहे असं तुमचं असायला पाहिजे. तुमचं आधार सीडिंग या ठिकाणी जे आहे ॲक्टिव्ह असायला पाहिजे बँकेमध्ये. जर ॲक्टिव्ह असेल तरच तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत, अन्यथा येणार नाहीत. तुमच्याकडं अजून वेळ आहे, लवकरात लवकर आपल्या बँक खात्याला आधार लिंक करून घ्या. आणि बँकेमध्ये जर आधार लिंक होऊन सुद्धा तुमच्या खात्यावरती पैसे येत नसेल तर त्या बँकेत जाऊन सांगा, DBT अंतर्गत जे सरकारच्या माध्यमातून पैसे पाठवले जातात ते सर्व पैसे मला या खात्यामध्ये पाहिजेत, त्यासाठी माझं खातं DBTला म्हणजेच NPCIला लिंक करून घ्या असं त्यांना सांगा. आणि DBT अंतर्गत सर्व येणारे जे पैसे आहेत दर महिन्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये सहजरित्या तुम्हाला मिळवता येणार आहेत.
अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. ही जर माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेले आहेत परंतु बेल नोटिफिकेशन ऑल केलेले नाही आहेत त्या मित्रांनी मात्र नक्की बेल नोटिफिकेशन ऑल करून घ्या आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही आहेत त्यांनी आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच माहितींचे उपयुक्त व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाणार आहेत. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.